तुम्हाला माहीत आहे की अंबरनाथच्या घटनेमध्ये संस्था चालकांच्या वर अजूनही कारवाई झाली नाही आणि आरोपीचा एन्काउंटर करून शिंदे नावाच्या मारल्या गेला. इथे प्रत्येक ठिकाणी राजकीय सत्ताधाऱ्यांशी हितसंबंध असलेला माणूस त्याला अभय देण्याचं काम राज्यामध्ये बिनधास्तपणे सुरू आहे आणि त्यामुळे ह्याही आरोपीला उद्या जर अभय मिळालं तर वावगं नाही. कारण आपण पाहिलं आहे की बीडच्या घटनेमध्ये दोन दोन खून होऊ नये, मुंडेंचा खून झाला आणि त्या मसाजोगमध्ये देशमुखांचा खून झाला. आरोपी कोण आहे, काय कोणावर खुनाचे गुन्हे दाखल झाले, प्याद्यांना पुढे केलेलं आहे, मेन आरोपी त्यातून बाहेर आहे. मेन आरोपीवर अद्यापही खरं म्हणजे तो मंत्रालयात बसून, कॅबिनमध्ये बसून तो आनंद घेतोय. आणि अशा पद्धतीनं जर राज्यामध्ये सुव्यवस्था, कायदा सगळं विस्कळीत होत असेल तर मला वाटतं की सरकार म्हणून हे अपयशी सरकार आहे असं माझं मत आहे.
सर, यासोबतच पुण्यात अजून एक घटना घडली आहे.
हां,
एका कॅब चालक अश्लील चाळे करत होता, तरीही त्या मुलीने मग गाडीतून उडी मारली बाहेर. काय म्हणजे ह्या अशा घटना वाढत आहे.
नाही, म्हणून मी सांगितलं आता पुन्हा तर आता इतका मुलींच्या संदर्भात असुरक्षित झाला आहे. दरवर्षी किमान 2 डझन मुली आत्महत्या करतात पुण्यात. अनेक आपण पाहतो, रोज घटना वाचतो. पुन्हा सगळ्याधिक शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक नगरी वगैरे वगैरे, आपण हे आता विश्लेषणाला उपयोग नाही. या सगळ्यामध्ये राज्यामध्येच जो शक्ती कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी, कडक अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि कायद्याचा धाक दिसावा ही सरकारकडून अपेक्षा आहे. ते दिसत नाही. कारण आतापर्यंतचा सगळा रेकॉर्ड काढला तर यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या जवळची लोक या अत्याचारामध्ये आम्हाला दिसत आहे. त्याची माहिती मांडणी विधानसभेमध्ये आम्ही करू, कोणाशी कोण संबंधित आहे. आता झालेल्या घटना ज्या काही राज्यामध्ये दर महिन्याला किमान 60 घटना होतात तर त्या 60 घटनामध्ये मॅक्झिमम लोक ही कुणाच्या जवळची आहेत हे सगळं दिसते आहे. त्याची मांडणी आम्ही करू, विधानसभेमध्ये अधिवेशनात मांडू. प्रश्न असा आहे की पुण्यासारख्या एका शैक्षणिक नगरीमध्ये मुली सुरक्षित नाही तर मग पोलीस काय करताय? इथला पोलीस कमिशनर घेऊन गेलाय, तो काय करतोय? चॉकलेट खात बसलाय का तिथे पुण्यात? त्याला चॉकलेट खायसाठी पाठवलंय का तिथल्या पोलीस अधीक्षकांना, पोलीस कमिशनरला, की हप्ते वसुलीसाठी पाठवलाय? त्याचा धाक तरी राहिला का तिकडे पुण्यात त्या घटना ज्या पद्धतीने वाढत आहेत? त्यामुळे मला वाटतं इकडचा वसुली अधिकारी पुण्यात नेऊन बसवला आणि वसुली सुरू झाली, त्यामुळे स्त्रियावर अत्याचार होत आहेत असा माझा आरोप आहे.